तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
पर्यावरणपूरक जन्मदिन साजरे करणारे नामदेव चौगुले आदर्श व्यक्तिमत्व, सरपंच कृष्णात बुरटे यांचे प्रतिपादन. वसुंधरेला हिरवीगार करण्यासाठी प्रत्येक भारतीय सणसमारंभ, लग्नाचा वाढदिवस, प्रियजनांचे जन्मदिवस वृक्षरोपे भेट देऊन व वृक्षारोपणाने साजरे करून वृक्षारोपण हे केवळ पर्यावरणासाठी नसून ते आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. हा कृतीतून संदेश देणारे हमीदवाडा गावचे भूमिपुत्र नामदेव चौगुले यांचा आदर्श समाजासाठी उपयुक्त आहे, असे प्रतिपादन सरपंच कृष्णात बुरटे यांनी केले. पर्यावरणप्रेमी नामदेव चौगुले यांच्या वाढदिवसानिमित्त हमीदवाडा तालुका कागल येथील श्री चौंडेश्वरी देवराईमध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी झालेल्या कार्यक्रमात सरपंच बुरटे बोलत होते. यावेळी बोलताना सरपंच बुरटे म्हणाले, श्री चौंडेश्वरी देवराई आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसला नामदेव चौगुले यांच्या पुढाकाराने आणि सृष्टी पर्यावरणवादी संघटनेच्या सहकार्याने सुरुवात झाली. अवघ्या सात महिन्यात स्वखर्चाने तीनशे वृक्षांचे उद्दिष्ट नामदेव चौगुले यांनी पूर्ण केलं आहे. ही देवराई आदर्श करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. यापूर्वी आमच्याकडून वृक्षारोपण संवर्धनाचं असफल प्रयत्न झाले, परंतु चौगुले सरांच्या मार्गदर्शनातून आणि प्रत्यक्ष कृतीतून यावर्षी शंभर टक्के झाडे जगवण्यात येत असून या वृक्ष लागवड चळवळीत सर्वांनी सहभागी होण्याची नितांत गरज असून सर्वांनी सहभागी व्हावे असं आवाहन पर्यावरण पूरक जन्मदिन साजरा करण्याकरिता नामदेव चौगुले यांनी निपाणी प्राथमिक शाळा पडलिहाळ हमीदवाडा अशी वृक्षारोपण मोहिमेची अंमलबजावणी केली. त्यांच्या या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी महाराष्ट्र वन खात्याचा पुरस्कार विजेत्या सामाजिक वनीकरण विभागाच्या वनपाल प्रतिभा लक्ष्मण पाटील यांचा सत्कार अपूर्वा चौगुले यांनी गुलाबरोप, साडी, पुस्तक देऊन केला. तसेच विशेष कार्यकारी दंडाधिकारीपदी नियुक्ती झाल्याबद्दल सरपंच उमेश डावरे, सौ सविता प्रतापसिंह बुरटे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सुरेश अण्णा घाटगे, धनाजी भाटले, रमेश भोईटे, पांडुरंग मिरचे, आप्पासो माळी, प्रतापसिंह बुरटे, फिरोज चाऊस, शिवानंद चौगुले, सविता बुरटे, अपूर्वा चौगुले, प्रतिभा पाटील, सानिका पोवार, प्रदीप पोवार, मुन्ना पिरजादे, सूर्यकांत निर्मळ उपस्थित होते. आभार नामदेव चौगुले यांनी मानले.
आज पंधरा एप्रिल आणि आजच्या माझ्या जन्मदिनाच्या निमित्तानं आमच्या निपाणीचे सुप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत आत्मे साहेब, त्याचप्रमाणे धनाजी अण्णा बाटले, रमेश अण्णा भोयटे, त्याचप्रमाणे इंजन सर, मिरजे साहेब, लाटकर सर, त्यानंतर स्वराज बोटे, आज सगळेजण तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. आणि मला वाटते की पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला आम्ही या ठिकाणी एक संकल्प केला होता आणि सुरुवातीलाच आम्ही औदुंबराचं वृक्षारोपण करून कार्यक्रमाची सुरुवात केली होती. आणि आज खऱ्या अर्थानं आज आमचा हा संकल्प एक वर्षामध्येच पूर्ण होत आहे आणि याची आपण सगळेजण साक्षीदार आहात. कारण झाडेच आमच्यासाठी आमचे हिरो आहेत. कारण डॉक्टर साहेब किंवा इतर सगळे लोक आपल्यावरती उपचार वगैरे करण्यासाठी आहेत, पण निसर्गाचा हा जो उपचार आहे हे कोणीतरी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. आणि त्यानिमित्तानं आम्हाला देखील वाटलं की बाबा गेली वीस पंचवीस वर्षे ज्या पर्यावरणाची सेवा करण्याची एक सुवर्णसंधी माझ्यासारख्या एका जिल्हा परिषदेच्या शिक्षकाला मिळणं आणि वेगवेगळ्या ठिकाणी होत असलेला मानसन्मान, तर या मानसन्मानाच्या पलीकडे जाऊन तुम्ही आम्ही प्रत्येकाने विचार केला पाहिजे की कोरोना काळामध्ये आपल्या सगळ्यांना एक गोष्ट जाणीवतीनं लक्षात आलेली आहे की ज्यावेळी ऑक्सिजनचा पुरवठा कमी झाला तर ऑक्सिजनचा क पुरवठा ज्यावेळी कमी झाला त्यावेळी बऱ्याच लोकांना ही दुनिया सोडून जावी लागली.
रमेश इकडे. हं, धरा. असं नुसतं असं फिरवायचं. धर धर.
ओके, चालू आहे ना सगळं?
आणि त्यामुळेच आम्ही असा विचार
हं, चालू आहे.
काय हात वर.
केला की बाबा सर् सर्वांसाठी जर ऑक्सिजनची चांगल्या प्रकारे जर निर्मिती व्हायची असेल तर आपण वड, पिंपळ, उंबर, जांभूळ, लिंब यासारखी आपली भारतीय वंशाची झाडं लावून भविष्यकाळातील दुसऱ्या पिढीसाठी आपण ऑक्सिजन निर्माण केला पाहिजे. आता या ठिकाणी जो पक्ष्यांचा किलबिलाट जो सुरू आहे, ह्या सगळ्या गोष्टी आज जरी आपल्याला नेटवरती वगैरे जरी मिळत असल्या तर खऱ्या अर्थानं निसर्गामध्ये पाखरांचा किलबिलाट तर पक्ष जर आपल्या दुसऱ्या पिढीला जर ऐकू यायचं असेल तर त्यासाठी तुम्ही आम्ही झाड लावणं ही काळाची गरज आहे. वाढदिवस म्हटलं की आपण वेगवेगळ्या प्रकारे जेवणावळी किंवा वेगवेगळे कार्यक्रम अशा गोष्टी करत असतो, पण ह्या सगळ्या गोष्टीला थोडासा फाटा देऊन आपण जर खऱ्या अर्थानं प्रत्येकानं जर विचार केला की आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक जरी आपण झाड लावलं तर निश्चितपणानं भविष्यकाळामध्ये आपली ही संपूर्ण पृथ्वी सुजलाम सुफलाम होईल, हिरवीगार होईल. या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही सगळेजण अतिशय लवकर वेळेमध्ये उपस्थित राहिलात त्याबद्दल सदैव मी आपला ऋणी राहीन. धन्यवाद.
बोला. आणि एकदा बोला.
तेरा एप्रिल आमचे मित्र वृक्षप्रेमी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपली ही आपल्या हमेवडा गावातील चौंडेश्वरी देवराई ही भरत आहे.
आपल्याला मागंच प्रत्येक वेळा मी भाषणामध्ये सांगतोय की आपल्या गावामध्ये झाडेही लावायचीच, प्रत्येक वेळा लावत होतो आम्ही. जर मला वाटतं आम्ही डेप्युटी सरपंच असल्यापासून किंवा त्याच्या अगोदर असल्यापासून सुद्धा आजपर्यंत आम्ही गेल्या आठ ऑगस्टपर्यंत आम्ही झाडं लावलीतच. तेच खड्डा परत तेच झाड कायम असंच करत आलो आपण. त्याचं संवर्धन केलं नाही, काय काही केलं नाही. आणि ही जरा प्रथा मोड मोडीत काढण्यासाठी आम्ही नामदेव चौगुले सरांचं मार्गदर्शन घेऊन एक ठराव करून आम्ही ग्रामपंचायतीमध्ये एक मिटिंग घेतली आणि चौंडेश्वरी देवराई नावानं ही आमची देवराई फुलवण्याचा आम्ही निश्चय केला. सुरुवातीला एक पन्नास चाळीस पन्नास झाडं लावली, पण त्यावेळीसुद्धा मुलं थोडंफार आली ती किंवा लोकही जमली ती, पण त्यानंतरच्या काळात बघितलं तर असं प्रोत्साहन जरासं कमी मिळालं. मला वाटतं आता हे सरांचं डाव जरासं फसतंय काय की असं वाटत होतं. खरं सरांची जिद्द आणि आमचे ग्रामपंचायतीचं सर्व सहकार्य किंवा चाऊ सर म्हणा किंवा त्यांचं जे सर्व मंडळ आहे त्या सर्वांचं सहकार्य याच्यामुळे चौंडेश्वरी देवा देवराई हे आता फुललेलं आहे. बऱ्यापैकी मला वाटते सा साठ सत्तर टक्के झाडं जगलेली आहेत नाही, बरोबर आहे.
हे शंभर टक्के आहे.
आणि ही शंभर टक्के आता जी आपण तीनशे झाडं लावून इथनं मागं तीनशे झाडं मरायची, तर ते तीनशे झाडापैकी जवळजवळ तीनशे झाडं आम्ही जगविणारच, हा आम्ही दृढ निश्चय केला लक्षात ठेवायचं.
तीनशे
सरांचं एक हे आहे की आपला वाढदिवस असू देत, मॅडमचा असू देत, ॲनिव्हर्सरी असू देत, कुणाचाही वाढदिवस असू देत, त्यांच्या निमित्तानं आपण स्वतः झाडं द्यायची किंवा त्यांच्याकडनं घ्यायची. त्यांनी नाही जर दिली, त्यांच्या मार्फत जर त्यांना त्याला नाही घडलं तर स्वतःहून त्यांनी झाडं देऊन आपल्या मार्फत ती चौंड चौंडेश्वरी देवराई हे करण्याचा प्रयत्न त्यांनी कायम करतात. याच कार्यक्रमाचं निमित्त साधून त्यांनी अनेक दो दोन डाव साधले आहेत. ते म्हणजे आमच्या वहिनीसाहेब सविता बुरटे आणि आमचे मित्र डेप्युटी सरपंच उमेश डावरे यांची कार्यकारी दंडाधिकारी याच्याबद्दल निवड झाली. त्याच्याबद्दल या निमित्तानं सर्वांच्यामध्ये सर्वांच्या निमित्तानं त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि काय त्याशिवाय अनेक राहिली गोष्ट, महत्त्वाची गोष्ट, मॅडमची वाट बघून बघून महाराष्ट्र शासनाचा रौप्य काय रौप्य पुरस्कार त्यांना प्राप्त झाल्याबद्दल त्याला त्यांना आमच्या हमेवाडा ग्रामस्थामार्फत त्यांचं खूप खूप आभार.
ते पते हा, रौप्य पुरस्कार.
आणि या चौंडेश्वरी देवराईमध्ये त्यांची तीनशे चारशे झाडं लावलेली आहेत, त्यांच्या जगण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा तर आहेच आहे. त्याशिवाय ही जी आमची तीनशे लावली झाडं आहे त्यांच्यामध्ये जगण्यासुद्धा त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि मला वाटते त्यांचा पुरस्कार मिळण्यामध्ये आमचा सुद्धा थोडा वाटा असावा असं मला वाटते आणि ते त्यांनी मान्य करावं.
नाही केलेलं आहे त्याने.
आणि त्यानिमित्तानं त्यांचंही या निमित्तानं अभिनंदन अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि या कार्यक्रमाला मुद्दाम मला बोलल्याबद्दल सरांचं आणि सर्वांचं तुमचं आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असं म्हणतात, सत्कर्मे योगे वय घालवावे, सर्वमुखी मंगल बोलावे. आज असंच एक मंगलमुखी अं, अ, थोर माणसांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण एक वृक्षारोपणचा कार्यक्रम विश्वकर्मा बागेत आज पार पाडत आहोत. असे एक पर्यावरण पर्यावरण प्रेमी आणि एक आदर्श शिक्षक आणि हसमुख आमचे मित्र नामदेव चौगुले यांना वाढदिवसाच्या अनेकदा अ, भरभरून शुभेच्छा. सर्व मंडळातर्फे, सर्व त्यांच्यातर्फे अनेकदा हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
त्यांना तरी रोपं घ्यायची.
सर्व मान्यवरांचे पहिल्यांदा मी आभार मानते. ज्यांच्या नावातच देव आहे असे चौगुले सर, जे मला गुरुवर्य म्हणून लाभले नाहीत पण पर्यावरणाचे गुरु म्हणून जे लाभले ते मी मला मी खूप भाग्यशाली समजते. तशी आमची भेट थोडीशी लेट झाली. परवा पण फोनवर बोलता बोलता सरांना म्हटलं आता माझं रनिंग एकोणचाळीस सुरू आहे, तुम्ही आत्ता भेटला, जरा अगोदर भेटायला पाहिजे होतं, कारण का मी वनसेवेत काम करते, चाकूरच्या बाहेर जाऊन काम करते, पण असं गुरु भेटणं मग ते काम करायला आणखी प्रेरणा दे देत जातं. आणि या निमित्तानं मी सरांना सांगू इच्छिते की हा जो तुमचा वसा आहे, आम्ही तुमचे शिष्य झालो आहे, हा वसा अजून जिथं जिथं मी जाईन तिथं तिथं तितक्याच जोम्यानं जोमानं चालवत नाही, हे हा ही हा ही तुम्हाला मी ग्वाही देते. आणि इथं येऊन माझं जे पुरस्कार मिळाल्याचं एक आनंद द्विगुणित केलात. भले मला जर रौप्य पदक मिळालं असेल तर तो सुवर्णापेक्षा कमी नाही आहे. हे जे तुमचे आशीर्वाद मला जे आहेत ते नेहमी माझ्या पाठीशी राहतील आणि अजून चांगली प्रेरणा देतील आणि माझ्या हातून असंच मी काम करीत राहीन. आणि जिथं जिथं एक एकदा फक्त इतक्या वर्षात असं झालं की मला कुठेतरी बोलवणं मला जाता आलं नाही, ती माझी खंत मनात होती. मग इथून पुढं सरांनी सांगितलं तुमच्या अर्ध्या रिंगमध्ये मी फोन उचलला जाईल. <laughs> आणि नेहमी जिथं जिथं चांगलं चांगलं कार्य आहे, आता चौल सरांना मला भेटायचं होतं आणि योगायोगानं आज ते आले, बाबा त्यांची भेट झाली. म्हणजे इतकी दिग्गज माणसं ह्या पर्यावरण क्षेत्रातली, हे फक्त नामदेव सरांच्यामुळे शक्य झालं. बाबा आम्ही त्यांच्यामधनं कुठेही नाही आहे, म्हणजे नखा एवढं पण अजून आमचं कार्य नाही आहे, अशी व्यक्ती सरांच्यामुळं हे सगळं शक्य झालेलं आहे. त्यामुळं मी परत सरांचे, मॅडमांचे, आपणा सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.